टार्गेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरती प्रश्नसंच. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे प्रश्न आहेत. चला तर मग डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. आपल्याकडे पहिला प्रश्न मित्रांनो, स्वदेशी आंदोलन कोणत्या वर्षी झाले? प्रश्न क्रमांक 1 आहे, स्वदेशी आंदोलन कोणत्या वर्षी झाले? आपल्याकडे पर्याय आहेत 1905, 1917, 1906, 1920. तर मित्रांनो, स्वदेशी हे जे आंदोलन आहे ते 1905 मध्ये झाले. ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, या ठिकाणी आपल्याकडे पेशवा बाजीराव पहिल्याची समाधी कोठे आहे? पेशवा बाजीराव यांची समाधी कोठे आहे आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत शिरवळ, रावेरखेडी, पंढरपूर आणि फलटण. पेशवा बाजीराव पहिला यांची जी समाधी आहे ती रावेरखेडी येथे आहे. रावेरखेडी येथे आहे. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. आता ठिकाणी आपल्याला पहिला बाजीराव पेशव्याची विचारली आहे. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, दक्कन पठार हे प्रामुख्याने कोणत्या खडकाचे बनलेले आहे? दक्कनचे जे पठार आहे ते प्रामुख्याने कोणत्या खडकाचे बनलेले आहे असं आपल्याला ठिकाणी विचारलेले आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत ग्रॅनाइट, बेसाल्ट, वाळूचा दगड आणि शैल दगड. तर मित्रांनो, दक्कनचे हे जे पठार आहे ते बेसाल्ट खडकाचे बनलेले आहे. कोणत्या? बेसाल्ट खडकाचे बनलेले. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो, महाराष्ट्रातील चंदोली राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्रातील चांदोली राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असं आपल्याला ठिकाणी विचारलेलं आहे. तर पर्याय आपल्याकडे सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी. तर चांदोली राष्ट्रीय उद्यान जे आहे ते कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर सी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो आपल्याकडे, संयुक्त महाराष्ट्र चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? संयुक्त महाराष्ट्र ही जी चळवळ आहे ती कोणत्या वर्षी सुरू झाली असं आपल्याला विचारलेलं आहे. आपल्याकडे पर्याय आहेत 1947, 1950, 1956, 1954. तर मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्र ही जी चळवळ आहे ती 1954 मध्ये सुरू झाली. कधी? 1954 मध्ये सुरू झाली. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? महाराष्ट्रात सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर आपल्याकडे पर्याय आहेत अहिल्यानगर, सोलापूर, पुणे आणि सांगली. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक साखर कारखाने हे अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? गुलामगिरी हे जे पुस्तक आहे ते कोणी लिहिले? तर आपल्याकडे पर्याय आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, यशवंतराव चव्हाण. तर गुलामगिरी हे जे पुस्तक आहे ते महात्मा फुले यांनी लिहिले. कोणी? महात्मा फुले यांनी. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील संविधान दुरुस्ती प्रक्रिया कोणत्या देशाच्या घटनेवर आधारित आहे? तर भारतीय संविधानामध्ये जी संविधान दुरुस्ती प्रक्रिया आहे ती कोणत्या देशाच्या संविधानापासून प्रेरित आहे असं आपल्याला विचारलेले आहे. तर आपल्याकडे पर्याय आहेत अमेरिका, ब्रिटन, दक्षिण आफ्रिका, कॅनडा. तर मित्रांनो, संविधान दुरुस्ती ही जी प्रक्रिया आहे ती कॅनडा या देशाच्या संविधानापासून प्रेरित आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर होईल, कॅनडा. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो आपल्याकडे, महाराष्ट्र राज्य पक्षी कोणता आहे? महाराष्ट्र राज्य पक्षी कोणता आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत गरुड, पोपट, हरियाल आणि मोर. तर महाराष्ट्राचा जो राज्य पक्षी आहे तो हरियाल आहे. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, नानासाहेब परुळकर यांचे योगदान कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? नानासाहेब परुळकर यांचे योगदान कोणत्या क्षेत्राशी आहे? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत साहित्य क्षेत्र, पत्रकारिता क्षेत्र, समाजकारण क्षेत्र आणि विज्ञान क्षेत्र. तर नानासाहेब परुळेकर यांचे योगदान पत्रकारिता या क्षेत्रामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल, पत्रकारिता. नेक्स्ट, महाराष्ट्रात सर्वप्रथम रेल्वे मार्ग कोठे सुरू झाला? महाराष्ट्रात सर्वप्रथम रेल्वे मार्ग कोठे सुरू झाला? तर आपल्याकडे पर्याय आहेत मुंबई ते ठाणे, पुणे ते नाशिक, मुंबई ते पुणे, ठाणे ते कल्याण. तर याचं योग्य उत्तर काय आहे? मुंबई ते ठाणे. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. कधी झाला होता? 1853मध्ये. 1853मध्ये. त्यावेळेस भारताचा व्हायसरॉय कोणता? तर लॉर्ड कर्नवलिस. लॉर्ड कर्नवलिसच्या काळामध्ये 1853मध्ये महाराष्ट्रामध्ये प्रथम रेल्वे सुरू झाली होती. नेक्स्ट, विधान परिषदेचे सदस्य किती वर्षासाठी निवडले जातात? जी विधान परिषद असते मित्रांनो, विधान परिषदेचे सदस्य हे किती वर्षासाठी निवडले जातात? तर आपल्याकडे पर्याय आहेत 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष आणि 6 वर्ष. तर विधान परिषदेचे जे सदस्य आहेत ते या ठिकाणी 6 वर्षासाठी निवडले जातात. किती? 6 वर्षासाठी. आणि जर विचारलं विधानसभेचे जे आहेत ते या ठिकाणी 5 वर्षासाठी असतात.
विधानसभेचे 5 वर्षासाठी आणि विधान परिषदेचे 6 वर्षासाठी असतात. नेक्स्ट, आपल्याकडे पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो? मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो असं आपल्याला विचारलेलं आहे. आपल्याकडे पर्याय आहेत 19 फेब्रुवारी, 27 फेब्रुवारी, 1 मे आणि 15 ऑगस्ट. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मराठी भाषा दिन हा 27 फेब्रुवारीला आपण साजरा करतो. किती? 27 फेब्रुवारी. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. 19 फेब्रुवारीला आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. 19 फेब्रुवारी 1630ला आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता, त्यामुळे आपण शिवजयंती साजरी करतो. 1 मेला आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो. कोणता? महाराष्ट्र दिन 1 मेला. आणि 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो. नेक्स्ट, जय जवान जय किसान हे घोषणावाक्य कोणी दिले होते? जय जवान जय किसान हे जे घोषणावाक्य आहे ते कोणत्या पंतप्रधानांनी दिला होता? तर मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत नेहरू, इंदिरा गांधी, लाल बहादूर शास्त्री आणि मोरारजी देसाई. तर जय जवान जय किसान हे जे घोषणावाक्य आहे ते लाल बहादूर शास्त्री यांनी दिले होते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी किती जिल्हे होते? ज्यावेळेस महाराष्ट्र राज्य म्हणून स्वतंत्र झालं किंवा स्थापन झालं त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे होते? तर आपल्याकडे पर्याय आहेत 19, 25, 26 आणि 35. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य ज्यावेळेस स्थापन झालं होतं त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये एकूण 25 जिल्हे होते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, लोकमान्य टिळक यांनी कोणते वर्तमानपत्र सुरू केले? लोकमान्य टिळक यांनी कोणते वर्तमानपत्र सुरू केले? तर मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत केसरी, मराठा, दोन्ही ए व बी आणि प्रताप. तर मित्रांनो, लोकमान्य टिळक यांनी केसरी व मराठा हे दोन्हीही वर्तमानपत्र सुरू केले आहेत. त्यामुळे ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. ए व बी दोन्ही पण, केसरी व मराठा दोन्ही पण लोकमान्य टिळक यांनीच सुरू केले होते. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांग कोणत्या दिशेला आहे? सह्याद्री जी पर्वतरांग आहे ती कोणत्या दिशेला आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत पूर्व दिशा, पश्चिम दिशा, उत्तर दिशा आणि दक्षिण दिशा. तर महाराष्ट्रातील जी सह्याद्री पर्वतरांग आहे ती पश्चिम दिशेला आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गगनगड म्हणून कोणता किल्ला ओळखला जातो? गगनगड म्हणून कोणता किल्ला ओळखला जातो? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत रायगड, तोरणा, राजगड आणि प्रतापगड. तर गगनगड म्हणून आपण तोरणा किल्ल्याला ओळखतो, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, भंडारा जिल्हा कोणत्या नैसर्गिक संपत्तीकरिता प्रसिद्ध आहे? भंडारा जो जिल्हा आहे तो कोणत्या नैसर्गिक संपत्तीकरता प्रसिद्ध आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत सोनं, मॅग्नीज, लोखंड आणि कोळसा. तर मित्रांनो, भंडारा जिल्ह्यामध्ये मॅग्नीज मोठ्या प्रमाणामध्ये आढळते. काय? तर ऑप्शन क्रमांक बी, भंडारा हा जिल्हा मॅग्नीज संपत्तीसाठी प्रसिद्ध आहे. नेक्स्ट, पितळ हे मिश्रण कशाचे आहे? मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे पितळ हे मिश्रण कशाचे आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत लोह व तांबे, तांबे व कथील, तांबे व जस्त, पितळ व लोह. तर मित्रांनो, पितळ हे जे मिश्रण आहे ते T plus J याने तांबे प्लस जस्ताचे मिळून पितळ तयार होते, त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? तर आपल्याकडे पर्याय आहेत सोनार तंत्रज्ञान, वर्णलेखन तंत्रज्ञान, ऑडोमीटर, हायड्रोमीटर. तर समुद्राची खोली मोजण्यासाठी या ठिकाणी सोनार तंत्रज्ञान वापरतात. ऑप्शन क्रमांक 1 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, मानवाची ध्वनी ऐकण्याची क्षमता किती आहे? मानवाची ध्वनी ऐकण्याची क्षमता किती आहे? तर मित्रांनो, मानवाची जी ध्वनी ऐकण्याची क्षमता आहे ती 20 हर्ट्स ते 20,000 हर्ट्स, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. 20 हर्ट्स ते 20,000 हर्ट्स मानवाची ध्वनी ऐकण्याची क्षमता आहे. Thank you for watching मित्रांनो. हे होते काही महत्त्वपूर्ण प्रश्न. असेच प्रश्न आपण रोज घेत असतो. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.